Hi everyone, welcome to back my channel. Me Komal Dhole and you are watching Journey of My Life. So आजचा दिवस माझ्यासाठी, I don't know why, but it was very special for me because प्रत्येक गोष्ट मला अशी आयती भेटत होती. सकाळी मला स्वयंपाक पण करायची गरज पडली नाही, कारण पप्पांनी आज बाहेरून ब्रेकफास्ट मागवला होता. आणि त्यानंतर त्रिशाच्या टिफिनमध्ये पण मग मी तेच इडली, थोडी इडली, एक इडली, एक वडा आणि थोडंसं सांबार दिलं होतं, कारण तिचं फेवरेटच आहे ते वडा सांबार. सो त्यानंतर मग मी एकदम फ्री होते आज. मला जास्त कामे पण नव्हती घरामध्ये, कारण टिफिनचं तर टेन्शन नव्हतंच. सो मग माझं सगळं काही जे रुटीन होतं ना, ते एकदम हसत खेळत आनंदात आणि एकदम स्लोली स्लोली असं सुरू होतं. आणि मध्ये मध्ये त्रिशाची आणि माझी मस्त मस्ती पण सुरू होती. त्यानंतर 10 वाजले आणि त्रिशाचा स्कूलचा टाईम झाला आणि नेहमीप्रमाणे आज मी तिला सोडवायला जात होते. ॲक्च्युली नेहमी मीच नाही, जो कोणी घरामध्ये रिकामा असेल तो तिला सोडवण्यासाठी जातो. सो त्यानंतर मग मीच तिला आज सोडवायला गेले होते आणि इकडे आईची पूजा सुरू होती. आणि आज कसं प्रत्येक गोष्ट आयतीच भेटत होती, तर मी खरंच खूप आनंदी होते. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आज डिनर पण मी बनवणार आहे काहीतरी स्पेशल. आणि आजचं डिनर, स्पेशल डिनर म्हणजे होतं चिकन बिर्याणी. आणि मी यात काहीच करणार नव्हते, सगळं काही करणार होते ते आमचे आहो. सो त्यामुळे पण खरंच असं सकाळपासून सगळं काही असं एकदम आयतं आयतं भेटत होतं ना, तर कालचा जो दिवस होता तो माझ्यासाठी खूप खूप रिलॅक्स गेला, कारण सगळं काही आयतं भेटलेलं होतं आणि डिनर पण रात्रीचं त्यांनीच बनवलं होतं आणि मी फक्त त्यांना मदत करत होते, कारण मला सवयच आहे, ते जर किचनमध्ये आले ना, काही बनवणार असतील तर मी त्यांच्या आजूबाजूलाच असते आणि त्यांना पण मी त्यांच्या बाजूलाच लागते, कारण कोमल हे दे, कोमल ते दे असं त्यांचं सुरू असतं. त्यामुळे मग मी कंटिन्यू त्यांच्यासोबतच असते. आणि त्यांना खरंच कुकिंगचा पण खूप नाद आहे. प्रत्येक गोष्ट ते खूप छान बनवतात. स्पेशली त्यांना नॉनव्हेज बनवायला खूप आवडतं. नॉनव्हेजचा प्रत्येक आयटम ते बनवतात. त्यांना बार्बिक्यू नेशन, परत कबाब वगैरे भरपूर अशा गोष्टी येतात जे ते बनवतात. पण कधीतरी बनवतात, त्यांचा मूड असेल तर, नेहमी नेहमी नाही बनवत. पण काल त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी बिर्याणी बनवण्याचं ठरवलं. सो मी तर खूपच आनंदी होते, कारण सरप्राईजवर सरप्राईज सुरू होते, कारण मी एकदम रिलॅक्स होते. सो त्यामुळे खरंच खूप हॅप्पी होते मी. आणि इकडे बिर्याणीची तयारी सुरू झाली होती. त्यांनी इथे बासमती तांदूळ आणले होते, जे की एक तास आधी भिजवायचे असतात. सो ते भिजवून ठेवले होते आणि इवन कांदासुद्धा तेच कट करत होते. मी फक्त आजूबाजूला थोडंसं त्यांना ओट्यावरती जास्त पसारा होऊ नये म्हणून थोडीशी आवराआवर करत होते.
कांदा कट करण्यासाठी चॉपर होता, पण ते म्हणतात की जर चॉपरनी कांदा कट केला तर त्याला चव लागत नाही. सो त्यामुळे एवढे मोठे कांदे, जवळपास 1 किलो कांदे त्यांनी स्वतःच हातांनी कट केले होते. आणि कांदा एवढा तिखट होता ना की डोळ्याला खरंच पाणी येत होतं, तरी पण त्यांनी स्वतः ते कांदे कट केले. आणि कांदे कट होईपर्यंत मी थोडीशी साईडला साईडलाच होते, कारण माझ्या माझ्या डोळ्याला फार पाणी येत होतं. आणि इथं जवळपास पूर्ण तयारी झाली होती बिर्याणीची. सो इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं होतं भात शिजवून घेण्यासाठी. एक साईडला कांदा तळला जात होता, एक साईडला चिकन मॅरिनेशन झालेलं होतं, मसाला होता एक साईडला, सर्व तयारी झाल्या होत्या. आणि हे आमचं पिल्लू उठून बसलं होतं. सो मग मी जरा वेळ त्याच्यासोबत खेळत होते आणि यांचं इकडे भात शिजवून वगैरे असं सुरूच होतं. इकडे भात पण छान असा शिजवून रेडी होता आणि त्यांनी भातातलं पाणी काढलं आणि भात एका मोठ्या टोकरमध्ये ठेवला आणि त्याला व्यवस्थित असं पॅक झाकून ठेवलं, कारण झाकून ठेवल्याने काय होतं तर तो जो भात आहे तो अजून छान असा फुगतो आणि त्याची कन्सिस्टन्सी पण थोडीशी वाढते. आणि मग लगेचच त्यांनी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, त्याला फोडणी दिलं. त्यामध्ये त्यांनी कच्चाच कांदा आणि कच्चा टोमॅटो यूज केलं, तळलेला कांदा हे ते नंतर यूज करणार होते. सो मस्त अशी फोडणी झालेली होती, घरामध्ये छान वास येत होता. आणि त्यानंतर चिकन मॅरिनेट केलेलं होतं ते डायरेक्ट त्या मसाल्यामध्ये टाकलं आणि यामध्ये वरतून मसाले काहीच टाकायचे नव्हते, कारण जेव्हा ते चिकन मॅरिनेशन सुरू होतं तेव्हाच त्यांनी त्यामध्ये सर्व म्हणजे जे जे मसाले त्यांना ॲड करायचे होते ते पूर्ण मसाले त्यांनी ॲड केले होते. आणि आमचा एक घरचा एक स्पेशल मसाला आहे तो पण त्यात ॲड केला. प्रत्येक भाजी असो आम्ही तो स्पेशल मसाला त्यामध्ये टाकतोच, कारण तो जर मसाला नाही टाकला तर खरंच त्याला टेस्ट येत नाही असं आम्हाला तरी वाटतं. सो आमचा एक असा मसाला आहे. आणि इकडे त्रिशा पण झोपलेली होती, पिल्लू पण झोपलेलं होतं आणि किचनमध्ये त्यांचं आणि माझं काम अजून सुरूच होतं. चिकन बिर्याणी ही रेग्युलर चिकन बिर्याणी बनवणं हे सोपं आहे, पण चिकन दम बिर्याणी बनवणं हे खरंच it is very tough job, कारण त्यामध्ये राईस शिजवून घ्यायचा, चिकन मॅरिनेशन करायचं, मसाला रेडी करायचा, परत लास्टला बिर्याणीला दम पण द्यायचा, कोळसा पेटवून घ्यायचा वगैरे, अशी भरपूर गोष्टी असतात ज्या चिकन दम बिर्याणीसाठी कराव्या लागतात. पण ते खायला पण तेवढंच टेस्टी लागतं. आणि पण ते आमच्या यांना करायला खरंच खूप आवडतं आणि त्यांनी केलं. आणि इकडे माझं काम पण सुरूच होतं, कारण बिर्याणी बनवायला पण टाईम लागणार होता आणि जरा वेळ होता. त्या वेळेमध्ये मी माझी सर्व कामे आवरून घेतली, कारण बिर्याणी झाल्यानंतर लगेचच जेवण करायचं होतं. वेळ पण खूप झालेला होता आणि वेळ वाया जाऊ नये त्यामुळे कामाचं managment तर करताच आलं पाहिजे. त्यामुळे जोपर्यंत बिर्याणी होती आहे तोपर्यंत मी मस्त माझी कामे जी होती ती आवरून घेतली. काही भांडी जी असतात ना, जी मला सकाळी लागतात, ती मी रात्री स्वच्छ घासून वगैरे ठेवत असते, कारण भांडेवाल्या मावशी ज्या आहेत त्या येतात 12:30 वाजता आणि सो त्यामुळे मला जेवढी लागतात ती मी आधीच रात्रीच घासून ठेवत असते. आणि इकडे चिकन पण रेडी झालं होतं. आता वेळ होती त्यामध्ये थर लावण्याची भाताचा. सो मग त्यामध्ये भाताचा छान असा थर लावला होता आणि त्यावर आता येणार होतं मस्त कलर, तळलेला कांदा, काजू, बदाम अशा भरपूर गोष्टी त्यावरती येणार होत्या. आणि लास्टला त्यावर जाणार होता तो स्मोक, म्हणजे आता बिर्याणीला दम द्यायचा होता. सो त्यांनी काय केलं, त्यामध्ये एक वाटी ठेवली, त्यामध्ये थोडं तूप टाकलं आणि कोळसा पेटवून त्यामध्ये टाकला आणि वरतून असं मस्त रॅप केलं होतं फॉईल पेपरने, जेणेकरून जो बिर्याणीचा जो स्मोक आहे तो बाहेर येऊ नये आणि छान असा स्मेल बिर्याणीचा यावा. खरंच अख्ख्या गल्लीमध्ये पूर्ण स्मेल पसरला होता. आणि तुम्ही इथे पाहू शकता बिर्याणी खरंच खूप छान दिसते आणि मला आतुरता होती हिला टेस्ट करण्याची आणि मी टेस्ट केली, खरंच खूप सुंदर झाली होती आणि घरच्यांना सर्वांना खूप आवडली होती. सो I hope तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल. सो आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि अशाच नवनवीन रेसिपी आणि बरंच काही मी घेऊन येणार आहे. सो त्यासाठी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. So thank you so much. Bye bye.